Hi hello YT family, Shri Swami Samarth सगळ्यांना. तर कशा आहेत सगळ्याजणी? तर छान स्वस्त मस्त असताल. आणि आज आहे ना, आज आहे शनिवार, तर आज जायचं आहे jejuri ला. अचानकच काल ठरलं जानूच्या पप्पांचं की आपण उद्याच्याला jejuri ला जाऊया म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, जाऊया म्हटलं आपण. तर आता घरातलं काही सगळं आवरलेलंच आहे आणि आज काय शनिवारचं आमच्या इथे काही पाणी तर येत नाही, त्याच्यामुळे मग फक्त आता नाश्ता करायचा आहे पोह्याचा. आणि कालचा दिवस पण असाच गेला आणि म्हटलं आज चला मग jejuri चं दर्शन होईल. जवळजवळ वर्ष झालं आम्ही, 2 वर्ष झालं आम्ही काही गेलो नव्हतो jejuri ला. तर अचानक ठरलेलं आहे आणि सासूबाई नाही आहेत, त्या गावी गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे मग ते असतं तर त्यांना पण नेलं असतं, पण आता आम्ही चौघच जाणार आहे. आणि चला मग तुम्हाला jejuri चं दर्शन करवते. काल मी एक म्हणजे अजिबात फिल्टर वगैरे नाही लावलेला, स्किन तुम्ही बघू शकता हे बघा, अजिबात म्हणजे क्रीम पण नाही लावलेली, पावडर पण नाही लावलेली. तर कसं दिसतंय ते तुम्हाला दिसतंय, म्हणजे फुटकुळी वगैरे तर नाही आहे स्किनवर माझ्या. आणि तुम्हाला शेअर करणार आहे मी कोणती क्रीम लावते ते, म्हणजे डॉक्टरनेच दिलेली. मला काय ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे मला बाहेरच्या क्रीम काय उपयोगाच्या नाही आहेत. बाहेरच्या क्रीम अजिबात मला सूट नाही करत, कारण त्याच्यामुळेच ते ओठांवरच ॲलर्जी येते. मागच्या तुम्हाला सांगितलं होतं मी ब्लॉगमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला नंतर येईल, कारण आज तर मला व्हिडिओ पण टाकता येणार नाही, एडिट करायचं बाकी. आणि तुम्हाला माहितीच आहे एकटीच्या जीवावर असलं ना की ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करणं खूप अवघड जातं. पहिले 1-2 दिवसांनी आणि शॉर्ट व्हिडिओ पण येईल उद्याच्याला, तर तुम्ही बघा. आणि चला तर मग व्लॉग आपण कंटिन्यू करूया.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा. कारण तुम्ही थोडं का होईना मला जरा सपोर्ट दिलेला आहे ह्या गोष्टीमध्ये आणि मीही काहीतरी नवीन करण्याची जिद्द आहे जी माझ्यामध्ये आता नवीन वर्षामध्ये सुद्धा आहे आणि मी तुमच्यापर्यंत ते पोहोचवणारच आहे. माझे स्वप्न काही पूर्ण करायचे आहेत ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मग खरं म्हणजे नाही का आपण कोणतीही नवीन सुरुवात करायची असेल ना तर ती आपण देवाधर्मापासूनच करतो. तर आमचं अचानक ठरलं काल एकाएकीच म्हणजे चिवच्या पप्पांचं की आपण jejuri ला जाऊया, कारण कुठे दुसरीकडे फिरण्यापेक्षा आपण आधी देवांचं आशीर्वाद घेऊया, आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद घेऊया आणि मग सगळी सुरुवात करूया. तर इथे ना सकाळीच मी तयारीला लागले, पटकन असं चैतन्याला इस्त्री करून घेतला, त्याचा शर्ट वगैरे काय हवा तो, मुलांसाठी जे चिप्स वगैरे आणले होते ते पॅक करून घेतले आणि नाश्त्याला फक्त पोहेच केले.
चला सगळं आवरून झालेलं आहे आणि हे कानातलं घातलंय, तर कसं वाटतंय कमेंट करून सांगा. खूपच बटबटीत वगैरे वाटतंय का नाही तर मग चेंज करून ठेवायला, म्हणजे नाही तर मी दुसरं घालते, साधं पण आहे.
साधं म्हणजे मी ते मोत्याचं आहे ना छोटंसं, तर ते घालते. हे खूपच हेवी वाटतंय मला, त्याच्यामुळे मग आता हे काढून ठेवते. तर चला आता निघायचं आहे थोड्या वेळाने. चिवचे पप्पा गेलेत गाडी आणायला, ते गाडी पार्किंगला लावतात दुसरीकडं, त्यांचे सर जे आहेत ना साहेब त्यांच्या त्या साईडला. आणि मी फक्त CC cream वापरलेली आहे आणि थोडंसं रोज पावडर वापरलेली आहे, बाकी काही नाही. आणि लिप लायनर आणि एक छोटासा लिप बाम यूज केला आहे, बाकी नाही काही यूज केलं दुसरं. साधं काजळ यूज केलं आहे, बाकी काही नाही. म्हणजे आता देवाला जायचं आहे त्याच्यामुळे असं बटबटीत मेकअप पण नको आहे म्हटलं, त्याच्यामुळे असं साधा सुद्धाच मेकअप केला आहे. कसा वाटतोय कमेंट करून सांगा. तर चला भेटूयात. चल टाटा बाय बाय.
तुझ्या बॅग मध्ये राहू दे.
हो द्या बाबा. घराची किल्ली बॅगमध्ये ठेवते. बाय.
चला तर आता इथून आमचा श्री गणेशा चालू झालेला आहे, प्रवासाला सुरुवात झालेली आहे.
बाप्पा मोरया.
बऱ्यापैकी आम्ही सासवडच्या पुढे आलो आणि jejuri ठाणा जे आहे देवस्थान ते कुणाला माहिती नाही असं नाहीच आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर इथून सगळ्यात आधी लागतं ना ते आम्ही kanifnath जे आहे ना कानिफनाथांना आलो. म्हणतात कानिफनाथांना पण जावं आणि चिवचे पप्पा यांना पण मानतात आणि खूप छान आहे हे देवस्थान. इथे फक्त पुरुषांनाच फक्त एंट्री असते आतमध्ये, लेडीज काही आतमध्ये जात नाही, लांबूनच त्याचं दर्शन घेतात. आणि इथे ना सगळ्यात आधी जे चिप्स वगैरे घेतले ना तर ते चिवला आणि मलाच भूक लागली होती, बाकी कोणाला भूक लागली नव्हती. इथे तुम्हाला डोंगराला दिसत असेल की सगळ्यात वरच्या टोकाला आहे कानिफनाथाचं मंदिर आणि इतरत्र सगळीकडे बाजूला जे शेत आणि ऊसाचे मळे जे आहेत ना ते खरंच बघण्यासारखे आहेत. म्हणजे इतकं छान आणि क्लीन आहे ना खरंच. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये कधीतरी महिन्यातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा दोनदा का होईना जावं. भले ऐपत नसले तरी काहीच हरकत नाही, किंवा मग आपल्याला जायचं हे नसेल, आपल्याकडे बजेट नसलं तरी वर्षातून एक 2-3 वेळा तरी जावंच जावं. आणि इथे जास्त काही अशी जत्रा वगैरे काही नव्हतं, पण इथं जे आहे ना सगळं पेंट वगैरे केलेलं होतं, हे तुम्हाला दिसते सगळ्यात आधी जे जाताना जे लागते ना कमान त्याचं आहे. आणि इथे सगळ्या मंदिरांना आहे ना जो नवीन कलर दिलेला द्यायचं काम चालू आहे आणि छान असं हे केलेलं आहे. इथं तुकाराम महाराजांचं जे आहे जे संत आहेत त्यांचीसुद्धा देवळी केलेली आहे. आणि ह्या पायऱ्या ज्या आहेत ना त्या खूप अशा सरळ उंच आहेत, त्याच्यामुळे जरा पायऱ्या चढायला आहे ना थोडंसं जड जात आहे, कारण जे म्हातारे लोक आहेत त्यांना तर खूपच दम लागतो. इथे आम्ही चपला वगैरे ठेवल्या, चपलांचं स्टँड वगैरे, आणि नशिबाने इथं गर्दी अजिबात काही नव्हती. आणि हे जे आहे ना इथे काम चालू होतं, जे काचा वगैरे नवीन लावायचं ते. आणि नेमकी इथे पुढे जातानाच देवाच्या दारामध्येच मला थोडीशी काच लागली पायाला नेमकी. म्हणलं ठीक आहे चला, इथेच माझं पाप जे काय माझ्या हातून आयुष्यामध्ये काही झालं असेल तर तेच इथे फेडून गेलं असं समजलं.
गेलं.
आणि इथे छान बघा घोडा वगैरे आणि इतकं सुंदर असं त्यांचं बांधकाम आणि नक्षीकाम चालू होतं ना काचेचं मस्त असं. आणि नवीन असा कलर दिल्यामुळे खूपच ॲट्रॅक्टिव्ह वाटत होतं.
फोटो काढायला तर पूर्ण बंदीच होती, तरीसुद्धा मी चोरून चोरूनच म्हणजे असे व्हिडिओ वगैरे काढला जास्त, कारण एखाद्याला नको असतं, नाही आवडत, त्याच्यामुळे मग त्यांनी पूर्ण बंदीच केली होती फोटो काढायला. आणि इथे सगळं तुम्हाला दिसते सगळा भुगा वगैरे जे आहे मातीचा किंवा याचा ते सगळं पडलेलं होतं. आणि ते चैतन्याला मग त्यांनी आतमध्ये पाठवलं. इथे चिवचे पप्पा काय आतमध्ये दर्शनाला गेले नाही, कारण त्यांना माहिती होतं की मी काही आतमध्ये त्या बारक्या बोळीतून जाणार नाही. म्हणजे जी चौकट आहे ती बघा तुम्हाला दिसते इथे किती बारीक चौकट आहे. नंतर इथं आमचं आहे ना दर्शन झालं आणि नंतर आपण नंतर फेऱ्या मारतो ना तसं फेऱ्या मारायला गेलो. आणि त्या चिवणी नेमकी मला सांगितलं, मम्मी तू बोलली का गं माझ्या मांडीवर जे त्या नाईटेसारखं उठले त्याचं काय बाप्पाला बोलली का की जाऊ दे म्हणून. तर बघा इथं मुलांनासुद्धा किती लगेच या गोष्टी कळतात. आणि इथे नंतर ही दगडी जी तुळस आहे ना ती पण बघा किती छान आहे, मागच्या साईडलाच आहे त्याच्या. आणि एक काळभैरवाचं जे मंदिर आहे ना तिथं आहे, हां काळभैरवनाथाचं मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. इथे सुद्धा कलर वगैरे त्यांनी दिला नाही. आणि त्याच्या मागच्या साईडला आम्ही गेलो ना तिथे सुद्धा 3-4 मंदिर अशी नवीन केलेली होती. तिथे शंकराचं मंदिर होतं आणि हनुमानाचं मंदिर होतं आणि गणपतीचं मंदिर होतं आणि देवीचं मंदिर होतं. अशी 4 मंदिरं त्यांनी केली होती, म्हणजे नवीनच केली होती. तर तुम्ही गेले तर तुम्हाला तिथे दिसेलच, खूप छान असं आहे. आणि इथं मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथांची समाधी पण आहे, याचाही काही इतिहास वेगळाच आहे. आणि इथं छोटीशी आहे ना पिल्लू, ती बघा छान असं चपलांचं आहे राखण करत आहे. तिथून आम्ही निघलोच होतो, कारण जास्त जायला उशीर नको व्हायला, आणखी पुढे जायला. तर jejuri ला पण जायचं होतं. आणि नंतर मग इथे छान असे फोटो वगैरे काढून घेतले थोडेसे. आणि तिथून आहे ना मग आम्ही तिथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करणारच होतो. आणि इथे बघा थोडंसं पुढं आलो आणि इथं होम कुंड पण आहे, जो त्याचा होम होत असेल त्यांचा ज्या जत्रेच्या वेळेस किंवा असं किंवा तरी त्यांचा, म्हणजे एवढं मला त्याचा इतिहास माहिती नाही. आणि जत्रा वगैरे तर इथं काही नव्हती अशी, म्हणजे नाही का स्टॉल वगैरे असे काहीच नव्हते, फक्त फ्रूटचे स्टॉल होते. आणि चला मग आता आपण निघालोय परत पुढच्या प्रवासाला. केव्हा तरी कुठेतरी आपण बाहेर पडलो ना तर खरंच बघण्यासारखं असतं. इथं ऊसाचे जे आहेत ना मळे, ते खरंच खूप छान. नंतर फायनली आम्ही jejuri मध्ये आलो. आणि आता इथं नवीनच काय कळलं jejuri मध्ये की 250 रुपयामध्ये तुम्हाला आहे ना जे तळी भंडाऱ्याचं ताट फ्री, तळी भंडाऱ्याचं ताट आणि पार्किंग हे तुम्हाला मिळणार, त्याच्यामध्ये पार्किंग फ्री मिळणार किंवा मग तळी भंडाऱ्याचं ताट असं फ्री मिळणार. म्हणजे असं नवीनच त्यांनी काढले. आणि शेवटी कितीही केलं ना तरी या सगळ्या लोकांचा बाजारच असतो देवस्थानी, कारण भाविक लोकं त्यांच्या त्यांच्या श्रद्धेने सगळ्या गोष्टी करतात आणि हे त्यांचा फायदा उठवतात. तर एवढ्या पायऱ्या चढताना सुद्धा दम नाही लागला. आणि इथे छान असा आम्ही फोटो काढून घेतला. आणि यावेळेस चिवचे पप्पाही खूप उत्साही होते बरं का, नाही तर ते कधीच कॅमेऱ्यामध्ये येत नसतात, त्यांना जास्त आवडत नाही या गोष्टी. आणि ते चैतन्य म्हटलं मग मी हा सगळा व्ह्यू कॅप्चर कर मोबाईलमध्ये, कॅमेरामध्ये.
तर हा सगळा व्ह्यू मी कॅप्चर केलेला आहे. आणि असं काय कुणालाच माहिती नाही की jejuri कुणाला माहिती नसणार आहे. आणि आपण प्रसाद म्हणून जे jejuri मध्ये घेतो ना, म्हणजे कोणत्याही देवस्थान आहे तर तिथे मिठाईचं म्हणजे जे खाव्याचे जे मिठाई आहेत ना त्या भरपूर प्रमाणात आहेत. पण खरं म्हणायचं तर खरंच घेऊ नका, म्हणजे कुणाला आवडत असेल तर घ्या, पण कसं असतं सगळ्यामध्ये भेसळ आहे, त्याच्यामुळे ना या गोष्टी आम्ही काही घेतल्याच नाही. तिथे कोणताच प्रसाद घेतला नाही, फक्त भंडारा आणि जो तळी भंडाऱ्याचा भंडारा असतो तोच घेतला. आणि इथे तुम्ही बघू शकता किती अशी गर्दी आहे खूप. आणि नवीन वर्षासाठी आणि काय म्हणतात इतरत्र सुद्धा ना खूप अशी गर्दी राहते खंडोबाच्या दारामध्ये. तर इथे मग जी दिवटी बुदली असते ना आपल्या घरामध्ये, बऱ्याचशांच्या घरामध्ये असते किंवा नसते सुद्धा, तर ती दिवटी बुदली इथे पेटून नाही का पूर्ण आपल्या देवळाला प्रदक्षिणा घालायची असते एक किंवा दोन, आणि नंतर तोच त्याच्यातली जी वात आहे ना ती इथे सोडून द्यायची असते. नंतर इथं या पोरांकडून आहे ना मुलांकडून भंडारा उधळून घेतला आणि छान असाच व्हिडिओ काढला. आणि इथे आम्ही दोघंच म्हाळसा आणि खंडोबा दिसत होतो <laughs> म्हणजे आमचं आम्हालाच बघून हसायला येत होतं. आणि इथे जे आहे ना कडेपठार तुम्हाला इथे लांबून दिसत असेल ते सुद्धा मी कॅप्चर करून घेतलं. पण इथे जायचा योग जेव्हा येईल केव्हा येईल ते सांगू शकत नाही. तो योगही लवकर यावा, कारण खूप म्हणतात 9 लाख पायऱ्या जे आहेत ते तिथं आहेत. नंतर इथे बानुबाईच्या मंदिरामध्ये आलो, तिचे मेंढरं वगैरे पाहिले जे अगोदर होते तिथे. आणि तिथून मग नमस्कार करून आम्ही सरळ थेट आता आमच्या मार्गाकडे निघालो. इथे भरपूर अशी खेळणी होती ना, आमची चिव कोणतं खेळणं घेणार नाही असं कधीच होणार नाही. तिथून बाहेर आलो आणि गार्डन जसं असतं त्याप्रमाणे इथे छान असे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचं पण जे पुतळे होते तिथेही फोटो वगैरे काढून घेतले. आणि छान असं या साईडला व्ह्यू पण होता, गार्डन वगैरे होतं आणि काही पुतळे पण होते तिथे पण आम्ही काही तिथे गेलो नाही कारण आम्हाला खूप उशीर होणार होता. हे तुम्ही पाहू शकता खूप छान असं गार्डनिंग केलेलं आहे आणि ते यावेळेस ओपन ठेवलेलं होतं. आणि नंतर आम्ही पार्किंगची हे करायला घेतलं, कुपन घेतलं आणि नंतर निघालो. इथे चिव दाखवत आहे तिने काय घेतलं इथे आणि खूप खुश होती ती, नाही तेव्हा रुसूनच बसली होती, तिला काही घेतलं नाही म्हणून पूर्ण रस्त्याने तिचं तेच चाललं होतं. आणि मुलं असेच असतात.
रात्र झालेली आहे.
तर आता वाजलेत संध्याकाळचे 7 तर वाजलेच असतील, 7 सव्वा 7.
वाजले किती काय माहिती, 7 वाजले असतील बघ.
आणि इथून आता जायचं आहे पुढच्या देवस्थानाला, म्हणजे naraynpur ला जायचं आहे जे दत्त महाराजांना.
चला आता निघतोय आम्ही, डायरेक्ट जायचे आता naraynpur ला चाललोय.
थोडक्यात आम्ही आलो इथे दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आणि इथे सुद्धा खूप गर्दी अशी होती. आणि गुरु महाराज आणि दत्त महाराज म्हणलं की भरपूर अशी गर्दी असते, कारण खरंच आपले ते गुरु असतात. आणि इथं एक मुख्य dattmandir आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. लाईन अशी काही मोठी नव्हती अशी, म्हणजे लगेच असं एक 15 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं. आणि तिथे बरेच जण बघत होते की हे jejuri रिटर्न आता आहे, jejuri वरूनच आलेले आहेत. इथे सगळे अध्याय आहे गुरुचरित्राचे, ते सगळे पाहून घेतले मी पहिल्यांदा. आणि नंतर मनात आलं की खरंच आपण हे गुरुचरित्र पारायण करावं का, तर तिथे आम्ही चिवच्या पप्पांनी थोडीशी देणगी पण दिली. आणि इथे बॅक साईडला एक मंदिर आहे बघा, इथे नागोबाचं वरती आहे ते शिल्प आहे आणि आतमध्ये म्हणतात शंकर आणि गणपतीचं हे मंदिर एकत्रच आहे. खूप छान आहे दगडी देवस्थान. तिथे काही जाणं झालं नाही, फक्त लांबूनच शूट केलं आणि शेकोटी वगैरे पेटवलेली होती. आणि इथे पण गुरु महाराजांचे जे आहे ना जे संत वगैरे असतात तर त्यांचंसुद्धा जे आहे ते सगळं महत्त्व इथे दिलेलं होतं, तर ते सगळं कॅप्चर करून घेतलं. आणि नंतर पुढे आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, कारण आता खूपच उशीर झाला होता, 9:30 9:45 झाले होते आणि जेवायचं पण होतं, मुलांनाही भूक लागली होती, त्याच्यामुळे मग थेट आता जायचं होतं हॉटेलमध्येच. आणि ही ट्रीट माझ्या बड्डेसाठी पण त्यांनी दिली होती बरं का, कारण प्रत्येक वेळेस हॉटेलमध्ये जाणं हे आपल्या सामान्य माणसाला परवडत नाही. तर ह्याच गोष्टीमध्ये मीही समाधानी आहे की ठीक आहे, त्यांनी मला दोन्ही 2 in 1 गोष्टी झाल्या. पुढे जाता जाताच इथे काळभैरवाचं मंदिर जे आहे ना त्याला छान असं पेंटिंग केलं होतं, 3D पेंटिंगच होतं, पण ते वाटत नव्हतं की खरं पेंटिंग आहे की खरंच दगडी बांधकाम आहे, ते खूप सुंदर होतं. आणि नंतर आम्ही निघालो आमच्या घराकडे. आणि घराची ओढ आपल्याला माहितीच आहे, आपण कुठेही कानाकोपऱ्यात असलो ना देशाच्या किंवा आपल्या महाराष्ट्राच्या की आपल्या घराची ओढ आपल्याला लागतेच. नंतर आम्ही बोपदेव माचीमध्ये आलो, जिथं आम्ही रेग्युलर जातो बड्डे साजरा करायला किंवा बड्डे नंतर जेवायला, तिथे आलो. आणि इथे जरा वेगळं थोडंसं दृश्य त्यांनी केलं होतं बड्डे सेलिब्रेशनसाठी पण. आणि इथे जो फोटो काढला होता ना तो जरा म्हणजे ते जरा फाटलेलंच होतं, त्याच्यामुळे आम्ही काही इथे फोटो वगैरे काढले नव्हते, बस इथं जेवण वगैरे केलं. आणि त्यात एवढंच सासूबाई पण आल्या ज्या गावी गेल्या होत्या आणि त्यांचा फोन आला होता की मी नुकतीच घरी आलेली आहे, म्हणून इथे आम्ही पटकन आवरलं, त्यांनाही थोडं पार्सल घेतलं. आणि नंतर मग आम्ही इथून छान असं एन्जॉय केलं, जे न्यू इयर पण झालेलं आहे आणि devdarshan पण झालेलं आहे. आणि मुलंही खूप आनंदी होती, खुश होती. आणि शेवटी आईस्क्रीम खाणार नाही असं कधी होणारच नाही. इथे छान अशी कॉम्प्लिमेंट मिळाली होती आणि ही कॉम्प्लिमेंट आहे बघा छान, तर ते तुम्हाला मी नक्की शेअर करेन की काय कॉम्प्लिमेंट दिली होती त्यांनी आणि कसं बनवलं होतं हेही मला कळलेलंच आहे, कारण मी homemaker पण आहे, त्याच्यामुळे मला कळलंच. तर चला तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ जरा लेटच येत आहे आणि हे जे मुलांची आठवण येत ना ते थोडं कॅप्चर करून घेतलं. इथे मुलांना नाही का छान असे फोटो वगैरे काढून घेतले, व्हिडिओ वगैरे काढून घेतले. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया आपण नवीन एका छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत so take care friends and bye.